पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज महाराष्ट्र दौरा. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकला आले आणि रोड शोने त्यांच्या दौऱ्याला सुरुवात देखील झाली. या रोड शो नंतर मोदींनी जलकुंड येथे जलपूजन केल्यानंतर नाशिकच्या काळाराम मंदिरात दर्शन घेत महाआरती देखील केली. पौराणिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या नाशिकच्या काळाराम मंदिराचा इतिहास खूप मोठा आहे. 22 जानेवारीला उद्धव ठाकरे देखील नाशिकच्या काळाराम मंदिरात दर्शन घेणार आहेत, तर गोदा तीरावर महाआरती देखील करणार आहेत. त्यामुळे काळाराम मंदिराला सध्या विशिष्ट महत्त्व प्राप्त झालंय. रामायणाच्या प्राचीन कथेनुसार भगवान श्रीरामांना 14 वर्षांसाठी वनवासात पाठवण्यात आलं होतं. तेव्हा वनवास भोगण्यासाठी नाशिकमध्ये आल्यानंतर भगवान राम, लक्ष्मण आणि सीता हे नाशिक जवळच्या गोदावरीच्या उत्तरेच्या किनाऱ्यावर 2.5 वर्ष राहत होते. हे तेच ठिकाण जे Panchavati म्हणून ओळखलं जातं. याच Panchavati तून रावणानं सीतेचं हरण केलं आणि इथूनच श्रीराम सीता मातेला परत मिळवण्यासाठी लंकेकडे निघाले. त्यामुळे थेट रामायणाशी संबंध असलेल्या या मंदिराचे महत्त्व, इतिहास आणि वैशिष्ट्य नेमकं काय आहे त्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. खूप प्राचीन असलेल्या श्री काळाराम मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभलाय. इथे याच ठिकाणी प्रभू श्रीरामांनी पर्णकुटी बांधली. प्रभू श्रीराम 14 वर्ष वनवास भोगत असताना काही काळ ते Panchavati तल्या याच परिसरात वास्तव्य करायचे. या जागेवर आज श्री काळाराम मंदिर आहे. याच जागेवर प्रभू राम पर्णकुटी बांधून 2 वर्ष राहिले असा रामायणात उल्लेख असल्याचं महंत सुधीरदास महाराज यांनी सांगितलंय. त्यामुळेच या मंदिराला विशेष महत्त्व मिळालंय. आत्ताच्या काळ्या दगडातल्या मंदिराची बांधणी ही साधारण 1790च्या काळातली आहे. तरी त्यापूर्वी तिथं लाकडी मंदिर होतं असा उल्लेख आपल्याला संतांच्या वाणीतून मिळतो. या काळाराम मंदिराच्या जागेपूर्वी नागपंथी साधूंचा आखाडा होता. त्यांना गोदापात्रात लाकडी मूर्ती मिळाली आणि त्यांनी त्यासाठी लाकडी मंदिर बांधलं. हे होतं प्राचीन मंदिर. पुढे काय झालं तर समर्थ रामदास स्वामी यांची या मूर्तीवर अगाध श्रद्धा होती. श्री समर्थ रामदास स्वामी हे टाळकी नावाच्या गावात राहत होते. तिथून 12 वर्ष दररोज Panchavati त येऊन त्यांनी याच मूर्तीची उपासना केली. हा काळ होता इसवी सन 1620 ते इसवी सन 1632 असा. नंतरच्या काळात मुराव धोंडीराव प्रभू यांना गोदावरीत आंघोळ करताना काळ्या पाषाणातल्या मूर्ती मिळाल्या. यात विशेष बाब अशी की जुन्या लाकडी मूर्तीप्रमाणेच त्या पाषाण मूर्तीमधला श्रीरामांचा उजवा हात हृदयाजवळ होता. या पाषाण मूर्ती इतक्या सुंदर होत्या की त्याची खूपच चर्चा झाली. मग हळूहळू ही चर्चा माधवराव पेशव्यांच्या मातोश्री गोपिकाबाई यांच्यापर्यंत गेली. त्यांच्या आदेशावरून सरदार रंगराव ओढेकरांनी आत्ताचं हे मंदिर 12 वर्षात 23 लाख रुपये खर्च करून उभारलं. त्यानंतर 1790 मध्ये नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा राम जन्मोत्सवात मोठ्या थाटात करण्यात आली. खंडेराव त्र्यंबक ओढेकर यांनी 1800 साली मंदिराचा उत्सर्ग विधी करून मल्हारभट भिंकभट प्रभू यांना संपूर्ण मंदिर अर्पण केलं. तब्बल 12 वर्ष या मंदिराचं बांधकाम सुरू होतं. हे मंदिर पूर्णपणे काळ्या पाषाणात बांधलंय. हे मंदिर बांधण्यासाठी 2000 कारागीर 12 वर्ष राबत होते. मंदिरासाठी लागणारे दगड रामशेज किल्ल्याजवळून आणण्यात आले. पश्चिम भारतातल्या प्रभू रामचंद्रांच्या सुंदर मंदिरामध्ये या मंदिराला मानाचं स्थान दिलं जातं.
काळाराम मंदिराची लांबी 84 मीटर तर रुंदी 32 मीटर आहे. मंदिराला मुख्य 4 दरवाजे असून मंदिराच्या आवारात आकर्षक पद्धतीने बांधलेल्या 84 ओवऱ्या आहेत. मंदिरावर जमिनीपासून 69 फूट उंचावर सोन्याचा कळस आहे. नागर शैलीतील या मंदिराच्या बांधकामाला 1782 ला प्रत्यक्ष प्रारंभ झाला. 6 वर्षात हे बांधकाम पूर्ण झालं. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या मंदिराला श्री काळाराम हे नाव कसं पडलं? रामायणात केलेल्या उल्लेखानुसार प्रभू रामांनी याच Panchavati त शूर्पणखाचं नाक कापलं अशी आख्यायिका सांगितली जाते की त्यानंतर 14,000 राक्षस या ठिकाणी श्रीरामांवर हल्ला करण्यासाठी आले. त्यावेळी प्रभू श्रीरामांनी छातीवर हात ठेवून प्रतिज्ञा केली आणि सर्व 14,000 राक्षसांचा वध केला. यावेळी श्रीरामांनी अत्यंत विराट आणि भव्य असं कालस्वरूप रूप धारण केलं. हेच कालस्वरूप म्हणून श्री काळाराम नाव प्रसिद्ध झालं. त्यामुळे पुढे जाऊन श्री काळाराम मंदिर स्थापन झालं. या मंदिरात माता सीता आणि लक्ष्मण यांच्या सुद्धा मूर्ती आहेत. असं म्हणतात की पूर्वी जे नागपंथी इथे राहायचे त्यापैकी काही नागपंथी साधूंना गोदावरीच्या पात्रात राम लक्ष्मण सीतेच्या मूर्ती सापडल्या. या सर्व मूर्ती स्वयंभू म्हणून प्रसिद्ध आहेत. इथे जे रामाचं मूळ मंदिर होतं ते खूप जुनं होतं, म्हणजे अंदाजे 7व्या ते 11व्या शतकाच्या काळातलं. मूळ मंदिर मुस्लिम शासकांनी उद्ध्वस्त केलं आणि मग ते पडलेल्या स्थितीतच राहिलं. या मंदिरावर झालेल्या पहिल्या इस्लामिक हल्ल्याच्या वेळी मंदिरातल्या ब्राह्मणांनी मूर्ती वाचवण्यासाठी ती गोदावरी नदीत फेकून दिली. नवीन मंदिर जेव्हा सरदार रंगाराव ओढेकर यांनी बांधलं तेव्हा ओढेकरांना एक स्वप्न पडलं की काळ्या रंगाची रामाची मूर्ती गोदावरी नदीत आहे. ओढेकरांनी नदीतून मूर्ती घेऊन मंदिर बांधलं. ओढेकरांची मोहीम नाशिकच्या इतिहासाचा महत्त्वाचा भाग आहे. प्रभू रामचंद्रांच्या चरणांनी पावन झालेली भूमी म्हणून नाशिकची ओळख. श्रीरामांची नाशिकमध्ये अनेक पुरातन मंदिरं आहेत, त्यातलंच एक ते काळाराम मंदिर. हे नाशिकचे प्रमुख धार्मिक स्थळ मानलं जातं. संपूर्ण देशभरातून तसंच विदेशातून देखील Panchavati त लोक दर्शनासाठी येतात. इतिहासातल्या अजून एका घटनेत या काळाराम मंदिराची नोंद सापडते आणि ही घटना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सत्याग्रह. नाशिकमधल्या या काळाराम मंदिरात दलितांना किंवा शोषितांना प्रवेश नाही म्हणून बाबासाहेबांनी हा सत्याग्रह सुरू केला. हा सत्याग्रह होता तो तेथील सनातनी हिंदू आणि त्या काळी असलेल्या इंग्रजांच्या विरोधात. जोपर्यंत हिंदू म्हणून या समाजाचे आहोत तोपर्यंत मंदिर प्रवेश हा आमचा अधिकार आहे व तो आम्ही बजावूनच दम घेऊ अशी घोषणाच बाबासाहेबांनी केली होती. सत्याग्रह चालू असताना त्यावेळच्या तत्कालीन आयुक्त घोषाल यांनी भेट दिली. काही मध्यम मार्ग निघाला तर आपण हे आंदोलन थांबवू असं आश्वासन आंबेडकरांनी घोषालांना दिलं. पहिल्या दिवशी नाशिक शहरात अभूतपूर्व मिरवणूक काढण्यात आली आणि त्याच दिवशी गोदावरी नदीकाठी सभा झाली आणि दुसऱ्या दिवशी मंदिरात प्रवेश करायचाच हा निर्णय घेण्यात आला. परंतु मंदिर परिसरात हजारोंच्या संख्येत सैनिक तैनात होते. पुढे एक महिना आंदोलन सुरूच होतं. मग दिवस उजडला रामनवमीचा. तारीख होती 9 एप्रिल 1930. हा सत्याग्रह चालू असताना सत्याग्रहींचे काही नेते आणि सनातनी हिंदूंमध्ये तडजोड झाली आणि स्पृश्य अस्पृश्य यांनी मिळून रथ ओढायचा असं ठरवलं गेलं.
पण झालं काहीतरी वेगळंच. काही सनातनी हिंदूंनी सत्याग्रहींना चुकवत हा रथ वेळेआधी ओढायला सुरुवात केली आणि त्याच वेळेस सत्याग्रहींनी तो अडवला. यावेळी सत्याग्रहांवर दगडफेक करण्यात आली आणि ह्या दगडफेकीत एकाचा मृत्यू झाला. पुढे हा सत्याग्रह खूप वर्ष चालला. त्याचे नेतृत्व नंतर भाऊराव गायकवाड यांनी चालवलं, पण याला यश काही मिळालं नाही. नंतरच्या काळात भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सर्वच मंदिरं स्पृश्य अस्पृश्य सर्वांसाठी खुली झाली. आता 22 जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यात नाशिकमधील 27 पिढ्यांपासून जतन केलेल्या काळाराम मंदिराचे पूजाविधी अयोध्येतील श्रीराम मंदिर न्यासाला उपलब्ध करून देण्यात आलेत. काळाराम मंदिरातील 50 ते 60% पूजेचा अयोध्येतील राम मंदिरातील पूजेत समावेश केला जाणार आहे. त्यामुळे मोदींच्या आजच्या काळाराम मंदिरातील दर्शनाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. बाकी तुम्हालाही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.